नमस्कार, झटपट ॲड्समध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कृपया नोंद घ्या, आम्ही प्रॉपर्टीज व गाड्यांचे डिजिटल मार्केटिंग करतो. आम्ही ब्रोकर किंवा एजंट नाही आहोत. तर आज आपण पाहणार आहोत दुकान गाड्याचे एकाच मालकांचे आहेत. हा पार्ट दुसरा आहे. इतर जे दोन पार्टचे लिंक आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, प्लीज चेक करा. तर हा पार्ट नंबर दोन आहे. तर चला बघूयात आणि ह्याची माहिती घेऊयात. अगदी आपण आता पाहिलं तसं रस्त्यालगतच हा दुकानगाळा आहे. kariwade pedwewadi हा या दुकानगाळ्याचं लोकेशन आहे. अशा प्रकारे हा गाळा आहे. बाहेर बरीच मोठी स्पेस आपल्याला दिसते. ह्या गाळ्याच्या वरती पत्र्याची शेड आहे आपल्याला केलेली. संपूर्ण पत्र्याचं बांधकाम आहे. बाहेर पण आपण आता पाहिलं तशी बरीच जागा आहे आणि तुम्हाला जर ही जागा रेंटवर पाहिजे असल्यास पूर्ण जागा ही कव्हर करून दिली जाईल. तर इथेही आपल्याला बरीच जागा दिसते आणि पाठीमागेही आपल्याला इथे बरीच जागा आहे जी साफ करून तुम्ही तीही वापरू शकता. इथे एक रूमसुद्धा आहे, आता जसं आपण पाहिला, पण त्याला लॉक आहे. आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा आम्हाला ही चावी अवेलेबल नव्हती, म्हणून आम्ही ओपन करून दाखवू शकत नाही आहोत. पण आपण हे एरिया बघूनच बाहेरचं लक्षात आलं असणार की इथे बरीच मोठी अशी ही रूम आहे जी आता पाहतोय आपण. हे इथे ब्ल्यू कलरचं डोर आपल्याला दिसते. जागा अगदी छान आहे आणि रस्ता लागतच आहे. जर ही जागा पाहून तुम्हाला विचार आला असेल की ते एक चांगलं हॉटेल चालू शकतं, तर इथे रस ऑलरेडी एक रस्त्या साईडलाच हॉटेल आहे जे खूपच चांगलं चालतं आणि बरेच पर्यटकसुद्धा इथे येतात. त्यामुळे त्या निगडीत दुसरा एखादा बिझनेस तुम्ही इथे चांगल्या प्रकारे करू शकता. मी जस्ट एक एक्झाम्पल देत की तुम्हाला आयडिया येण्यासाठी इथे तुम्ही स्थानिक फळांचे दुकान घालू शकता किंवा काजू दुकानं, ड्रायफ्रूटची दुकानं, कोल्ड्रिंक्सचं दुकान किंवा बेकरी इथे चांगल्या प्रकारे चालू शकतं किंवा एखादं गॅरेज, कारण बाहेर खूप सारी जागा आहे, त्यामुळे इथे गॅरेज किंवा हार्डवेअरचं दुकान किंवा खतांचे किंवा पक्ष्यांची खाद्य वगैरे मिळतात, त्याचंही शॉप खूप चांगल्या प्रकारे इथे चालू शकतं. ह्या दुकानाला एक सेपरेट मीटर आहे आणि नळाचे पाणी उपलब्ध आहे. याचं भाडं जे आहे ते दोन हजार रुपये आहे आणि डिपॉझिट दहा हजार. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा क्रमांक आम्ही स्क्रीनवर शेअर केलेला आहे. आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.